Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
देशात महिला अत्याचाराच्या घटना वाढत असतानाच या प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये महाराष्ट्र तिसऱ्या स्थानावर असल्याची माहिती राष्ट्रीय गुन्हे नोंदणी अहवालात नमूद करण्यात आली आहे. तर राज्यात गुन्ह्यांच्या बाबतीत पुणे चौथ्या क्रमांकावर असून पुण्यात अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराचे प्रमाण वाढल्याचे देखील या अहवालात म्हटले आहे. शहरात दररोज बलात्कार, विनयभंग, छेडछाडीच्या 3 ते 4 घटना घडत आहेत. 2022मध्ये महिलांवरील अत्याचाराचे 4,45,077 गुन्हे दाखल झाले. पैकी सर्वाधिक गुन्हे उत्तर प्रदेशमध्ये दाखल असून त्या खालोखाल राजस्थानचा क्रमांक लागतो. महाराष्ट्रात सर्वाधिक गुन्हे मोठ्या शहरांमध्ये घडत असल्याचे निरीक्षणही अहवालात नोंदवण्यात आले आहे. यात अनुक्रमे मुंबई, ठाणे, अहमदनगर आणि पुणे या शहरांचा समावेश आहे. महिलांचा छळ. महाराष्ट्रात सर्वाधिक महिलांचा छळ करून त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी सर्वाधिक गुन्हे महाराष्ट्रात दाखल आहेत. 2022मध्ये राज्यात 927 गुन्हे दाखल झाले आहेत. कौटुंबिक छळामुळे महिला आत्महत्येचे प्रमाण वाढत आहे. महिलांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी नातेवाईकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.